पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आज चिनाब नदीवरील जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचं लोकार्पण. जम्मू काश्मीरमधील कटरा ते श्रीनगर 63 किलोमीटरचा नवा मार्ग, 46,000 कोटींच्या विकास कामांचं सुद्धा भूमिपूजन. मुंबईतील मिठी नदी गैरव्यवहाराप्रकरणी ईडीकडून 15हून अधिक ठिकाणी छापे, 65 कोटींच्या व्यवहारांच्या तपासणीला सुरुवात. ठाकरेंची शिवसेना मनसे युती संदर्भात संजय राऊतांचं भुवया उंचावणारं विधान. राज आणि उद्धव ठाकरेंमध्ये बोलणं झालेलं असेल, राऊतांचं वक्तव्य. युती संदर्भात अद्याप कोणताही प्रस्ताव नाही, मनसे नेते संदीप देशपांडे यांचा दावा. हिंदुत्व आणि ठाकरे म्हणजेच महाराष्ट्र. Nashik मध्ये मनसैनिक आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते एकत्र. भाजपवर हल्लाबोल. ठाकरेंची शिवसेना आणि मनसेच्या युतीच्या चर्चांना पुन्हा उधाण. Beed च्या आष्टीमध्ये जमिनीच्या वादामधून गुंड पाठवून महिलेसह मुलाला लोखंडी रॉडनं बेदम मारहाण, गाडीच्या काचा सुद्धा फोडल्या. पोलिसांकडून तपास सुरू. खेळता खेळता पाण्याच्या बादलीमध्ये बुडून 10 महिन्याच्या बाळाचा मृत्यू. Nashik मधील देवळालीच्या रोकडोबा वाडीमधील दुर्दैवी घटना. कर्जदारांना मोठा दिलासा. रेपो रेटमध्ये 50 बेसिस पॉईंटची घट. आरबीआयकडून रेपो रेट 6 टक्क्यांवरून 5.5 टक्क्यांवर. आठवडाभराच्या विश्रांतीनंतर राज्यामध्ये पावसाचा जोर वाढला. 9 जूनपर्यंत येलो अलर्ट जारी. 12 जूनपासून राज्यभर अतिमुसळधार हवामान पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. Raigad वर आज छत्रपती शिवाजी महाराजांचा 352वा राज्याभिषेक सोहळा. शिवभक्तांमध्ये उत्साह. गडावर शिवमूर्ती, सुवर्ण मुद्रांचा अभिषेक, महाआरती, पालखी सोहळ्यासह विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम. कोल्हापुरातल्या नवीन राजवाड्याच्या दरबार हॉलमध्ये शाही आणि दिमाखदार शिवराज्याभिषेक सोहळा. शिवरायांच्या सुवर्णमूर्तीवर अभिषेक. खासदार शाहू महाराजांसह राजपरिवारातील सदस्य, शासकीय अधिकाऱ्यांचीही उपस्थिती.